मिरज तालुक्यातील आरग येथील भारतीय लष्करातील हवालदार शहीद जवान दिगंबर यशवंत बेडगे यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रसंगी पंचक्रोशीतून मोठा जनसागर उसळला होता. अमर रहे अमर रहे भारत माता की जयच्या गगनभेदी घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार इद्रिस नायकवडी, प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांनी पुष्पचक्र वाहून मानवंदना दिले. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील हजारो लोक उपस्थित होते. शहीद दिगंबर यशवंत बेडगे वय 43 यांचे उत्तर प्रदेशातील मथुरा येथे रेल्वे प्रवासादरम्यान हृदयविकाराने निधन झाले. रविवारी त्यांचे पार्थिव दिल्ली येथून विशेष विमानाने पुण्याला आणण्यात आले. तेथून त्यांना सांगली मार्गे आरग या मूळ गावी आणण्यात आले. घरासमोरील मोकळ्या जागेत पार्थिवाचे सर्वांनी दर्शन घेतले. एका सजविलेल्या गाडीवर त्यांचे पार्थिव ठेवलं होतं. तिरंगा ध्वज त्यांच्या पार्थिवावर ठेवण्यात आला होता. पुढे बाजारपेठेतील प्रमुख मार्गावरून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आले. अनेक नागरिकांनी फुले वाहून आदरांजली वाहिली. यावेळी अमर रहे अमर रहे दिगंबर बेडगे अमर रहे अशा जयघोषामध्ये गावामध्ये अंत्ययात्रा झाली. गावातील सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये शासकीय इतमामात कुटुंबियांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार पार पडले. पोलीस दलाच्या सैनिकांनी शासकीय इतमामात हवेत फैरी झाडून सलामी दिले आणि बँड पथकातर्फे अंतिम बिगुल वाजवून मानवंदना दिले. आई, पत्नी, मुले, मुली, भाऊंसह नातेवाईकांनी त्यांचे मुखदर्शन घेतले. त्यानंतर मुलांनी दिगंबर यांच्या पार्थिवाला अग्नी दिलाय. ज्या तिरंग्यात त्यांचे पार्थिव आणले गेले तो सैन्य दलाकडून तिरंगा ध्वज कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आलाय.
नमस्कार. जय जवान जय किसान. ज्यांच्यामुळे तिरंगा लहरतो, ज्यांच्यामुळे ते भारताचा नकाशा जसा जसा राहिला, जे देशाचे सैनिक, गावचे सुपुत्र, भारताचे देशाचे सैनिक शहीद जवान दिगंबर यशवंत बेडगे साहेब यांचे आकस्मिक निधन झाले. त्यांचे आज पार्थिव आज आर्गेमध्ये आले. त्यांच्या घरासमोर पार्थिव दर्शनासाठी ठेवले होते. खूप हजारोच्या संख्येने माता बहिणी, गावचे ग्रामस्थ दर्शनासाठी उपस्थित होते. त्यांची गावातून बाजारपेठेत, मुख्य बाजारपेठेतून अंतिम यात्रा काढली. त्यावेळी जी ग्रामस्थांच्या माता बहिणीच्या डोळ्यातून अश्रू ते सैनिकाला कुठली जात नसते, सैनिकाला माणुसकी हा एकच धर्मच असतो. आज माता बहिणींच्या डोळ्यातील अश्रू हे सांगून गेले. आज त्यांना अंतिम संस्कारावेळीस सांगलीचे पोलीसचे रॅप येऊन गार्ड ऑफ ऑनर देण्यात आले. तसेच कोल्हापूरहूनही सैनिक आले होते, त्यांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. तसेच प्रत्येक राजकीय असतील, शैक्षणिक असतील, सर्व क्षेत्रातील वरिष्ठ मान्यवर उपस्थित राहून त्यांना मानवंदना दिली आणि अंतिम संस्काराला ड्रिलद्वारे त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. धन्यवाद. जय जवान जय किसान.
बोला.
वीर जवान आपले दिगंबर यशवंत बेडगे, वर्ष 2003मध्ये त्यांनी आर्मी जॉईन केली होती. त्याच्या अगोदरचा प्रवास त्यांचा खूप खडतर होता, खूप हालाकीचं आयुष्य होतं त्यांचं. 2003 नंतर त्यांना 23 वर्ष, त्याची आता आज जवळपास 23 वर्ष पूर्ण झाली सेवेला. मला वाटतं पुढच्या 24 वर्षानंतर पुढच्या वर्षी शेवटच्या दरम्यान त्याचं काहीतरी रिटायरमेंटच होतं. आणि त्यानं मला सांगितलेलं होतं की नायब सुभेदार एक्झाम एकदा क्वालिफाय केला की तो येईल परत म्हणून. मग त्याचं 17 वर्षानंतर तो येणार होता हवालदार झाल्यानंतर, पण त्यानं परत एक्सटेन्शन केलं परत. हवालदार पदावर होता, आता नायब सुभेदार होणार होता तो. 24 वर्षानंतर त्याची सेवानिवृत्ती होती. पण आता हे त्या एक्झामसाठी बहुतेक तो काहीतरी गोव्याला वगैरे निघाला होता वाटेतच. आणि आता सध्या तो हिसारमध्ये होता, हरियाणा हिसारमध्ये सिग्नल कोरमध्ये. 2003मध्ये तो सिग्नल कोरमध्ये जॉईन केलं होतं त्यांनी. त्याच्यानंतर त्यानं देशाच्या सगळ्या भागात त्यानं नोकरी केली, स्पेशली त्याच्यामध्ये लद्दाख असो, जे सगळ्यात हाय अल्टिट्यूड एरिया तुमचा, Jammu Kashmir all time disturb area सगळा, त्याच्यानंतर दिल्ली, हरियाणा, गुजरात, गोवा सगळीकडे त्यानं पोस्टिंग केलं 23 वर्षात. आणि आता शेवटी शेवटी त्याचे फक्त काही एका दीड वर्षच राहिलं असेल, त्याच्यानंतर पण ही अचानक अशी घटना घडली. ही एक सगळ्यात वाईट घटना आहे. आणि मला वाटतं की आर्गेतलं हे असं शहीद होण्याचा हा पहिला मान त्यालाच मिळाला, कारण एवढ्या वर्षात अशी आर्गेत कधीच घटना घडलेली नाही की जे एखादा जवान ऑन ड्युटीवर असं शहीद होण्याचा प्रकार हा पहिल्यांदाच घडलेला आहे. त्याच्याबद्दल आरग गावा ग्रामस्थांनी जे प्रेम दाखवले ना, हे असं उल्लेखनीय, एवढं गाव एकत्रित कधीच पहिल्यांदा झालं नव्हतं. मग याच्यामध्ये कुठली पार्टी असो किंवा नेते असो, त्याचा काही संबंध नाही, सगळे नागरिक एकत्र आहेत, सगळे देशभक्त, सगळे असं वाटलं की आज भारतीय होते किंवा हा आर्गेचा आहे, हा त्या पार्टीचा आहे, हा खालच्या वरच्या, असा काही नव्हता. सगळे दिगंबरासाठी आले होते. त्याच्या अगोदरची परिस्थिती म्हणाल तर त्याच्या घरी हातावरचं पोट, एक साधं छप्पर होतं. मला वाटतं आम्ही कॉलेजला होतो त्यावेळी त्याच्याकडे एकच ड्रेस होता. 12वीला 11वीला तो एकच ड्रेस घालायचा. त्या ड्रेसवरच तो मला वाटतं आठवडा आठवडा एकाच ड्रेसवर यायचा. आमची पण परिस्थिती साधारण ठीकच होती, पण त्याची एकदम हालाकीची परिस्थिती. त्या परिस्थितीत त्यानं शिक्षण घेतलं. परत 12वीनंतर त्यानं कॉम्प्युटरचा कोर्स केला होता, त्याच्यानंतर ITI वगैरे केला, पण जॉब मिळाला नाही कुठं. मग शेवटी प्रयत्न ह्याचेच आर्मी भरती, त्याला पहिल्यापासून नाद पण होता, शरीरयष्टी पण जबरदस्त होती, उंच होता, बॉडी पण चांगली होती आणि त्याच्या प्रयत्नाला यश आलं शेवटी. 2003ला तो जॉईन झाला, 23 वर्ष सर्व्हिस बजावली त्यानं. आता त्याची परिस्थिती एकदम छान केलं त्यानं, सगळ्यांचं सेटल केलं त्यानं. असं म्हणजे त्याच्या सगळ्या घरच्यांचं फ्युचर पूर्ण सेफ आहे, पण तो मात्र गेला. आता त्याची आता रिटायरमेंट नंतरची जी लाईफ होती, खरं त्यांना आयुष्य आता जगायला पाहिजे होतं. जे सुखकर आयुष्य, जे त्यांना खडतर आयुष्य काढलेलं ना, त्याचं सगळं फळ त्याला आत्ता मिळणार होतं, पण ते काळानं घाला घातलाय, ते आता डिगू आपल्यात नाही आहे. त्यामुळं त्याचं आता त्याच्या कुटुंबियांना, त्याच्या वीर पत्नी, त्याची वीर माता जी मुलं आहेत त्यांना सदैव आमच्या संवेदना आहेत, आमची सगळी मदत त्यांना लागेल. मी त्याचा बालमित्र लहानपणापासून, म्हणजे एकदम आमच्या गल्लीत, आमच्या घरापासून राहण्यापासून ते 12वीपर्यंतचा, त्याच्या भरतीनंतर आत्तापर्यंतचा त्याच्या कायमच्या कॉन्टॅक्टमधला मित्र हा होता. संदीप जगदाळे आहेत, परत हे सतीश पाटील सर, हे आमचे गायकवाड सर आहेत, हे आमचे BSFचे सर, हे आमचे रिटायर्ड मेजर आहेत. म्हणजे सगळेजण कायम त्याच्या टचमध्ये असलेली माणसं आहेत. त्याच्यामुळे हे सगळे एक असं वाटलं की आमच्या घरचाच कोणीतरी व्यक्ती गेलाय, असं नाही की दिगंबर गेलाय की आमचा गावातला गेलाय. शहीद जवान तर तो आहेच, वीर मरण अजरामर तो झालेलाच आहे, पण असं वाटायला की आमचा एखादा हात असा तुटून पडलाय की काय असं वाटायला. एवढा तो आमचा खूप चांगला मित्र होता. त्याच्याकडे आम्ही पण सेवेतच आहे सध्या, पण त्याच्याकडे बघितलं की खूप वाईट वाटतं. पण हे जे मरण आहे हे प्रत्येकाला असं मिळत नाही आहे.
त्यासाठी मनपूर्वक त्याला नमन आहे. त्याचं नाव इतिहासात अमर राहील अशी अपेक्षा करतो मी. Thank you.